Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महायुती सरकारविरोधात चिखलफेक आंदोलन. जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे महायुती सरकारविरोधात चिखलफेक आंदोलन जिल्हाध्यक्ष बाळासाहेब प्रदीप पवार यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी महायुती सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चिखल मारून निषेध करण्यात आला. याप्रसंगी आमदार शिरीषदादा चौधरी, माजी जिल्हाध्यक्ष संदीप भैया पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर आप्पा सोनवणे, माजी नगराध्यक्ष दारा मोहम्मद, हरीश गणवाने, जळगाव शहराध्यक्ष श्याम तायडे, डॉक्टर ए जी बंगाळे, युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेश पाटील, महिला जिल्हाध्यक्ष सुलोचना वाघ, जिल्हा सरचिटणीस ज्ञानेश्वर कोळी, जिल्हा सरचिटणीस आत्माराम जाधव, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी डॉक्टर जगदीश पाटील, युवा नेते धनंजय चौधरी, आशुतोष पवार, मुक्ताईनगर तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, व्ही जे एन टी अध्यक्ष सुभाष जाधव, ओबीसी अध्यक्ष डी डी पाटील, जामनेर तालुका अध्यक्ष शंकर राजपूत, जिल्हा उपाध्यक्ष एस टी पाटील, पाचोरा सचिन सोमवंशी, भडगाव तालुकाध्यक्ष रतिलाल महाजन, सेवादल अध्यक्ष संजय पाटील, बोरवत दिलीप पाटील, चोपडा अध्यक्ष नंदकिशोर संगोरे, जळगाव तालुकाध्यक्ष मनोज चौधरी, धरणगाव तालुका अध्यक्ष व्ही डी पाटील, शहराध्यक्ष अनंत परिहार, रावेर तालुका राजेंद्र पाटील व राजू जाधव यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.